बेसा-पिपळा नगराध्यक्षपदाची उमेदवारी, विकासाला प्राधान्य — ॲडव्होकेट सुजाता वालदेकर. जनतेच्या हक्कासाठी कुठलीही तडजोड करणार नाही. प्रत्येक नागरिकांची समस्या सोडवणे हा एकच ध्यास. बेसा-पिपळा नगरपंचायत निवडणुकीची रंगत चांगलीच वाढली असून नगराध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट सुजाता जयघोष वालदेकर यांनी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने उमेदवारी जाहीर केली आहे. कायद्याचा दांडगा अनुभव असलेल्या वालदेकर यांनी जनतेच्या मूलभूत हक्कांसाठी प्रभावीपणे लढा देण्याची प्रतिज्ञा केली आहे. बेसा-पिपळा ही शहरातील सर्वात श्रीमंत नगरपंचायत मानली जात असली तरीही येथे अजूनही अनेक मूलभूत सुविधा अपुऱ्या आहेत. स्थानिक नागरिकांच्या मते वर्षानुवर्षे एकाच पक्षाची सत्ता असूनही विकास कामे रखडलेली आहेत. स्थानिक पातळीवर सध्या नागरिकांना गंभीर समस्या भेडसावत आहेत. बेसा-पिपळ्याचा मुख्य रस्ता अनेक वर्षांपासून अपूर्ण आहे. मुलांसाठी मोठे उद्यान उपलब्ध नाही. विद्यार्थ्यांसाठी वाचनालयाची सोय नाही. सिवरेज लाईनची अद्याप कोणतीही सोय नाही. शासकीय आरोग्य केंद्राचा अभाव, वाढते वाहतूक कोंडीचे प्रमाण, प्लॉटधारकांच्या आर एल संबंधित प्रलंबित मुद्दे, अनेक वसाहतींमध्ये रस्ते नसल्याने नागरिकांची हालापेष्टा या सर्व प्रश्नांना प्राधान्य देऊन त्यांचे समाधान करण्यासाठीच स्वतः नगराध्यक्ष पदासाठी पुढे आल्याचे ॲडव्होकेट सुजाता वालदेकर यांनी सांगितले. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने प्रभाग दोनमधून वंदना प्रकाश सोनटक्के यांना देखील नगरसेविका पदासाठी उमेदवारी मिळाली आहे. परिसरातील समस्यांचे निराकरण करणं ही आपली प्राथमिक जबाबदारी असल्याचे ते म्हणाले.
ॲडव्होकेट सुजाता वालदेकर आणि बेसा पिपळा नगरपंचायत च्या निवडणुकीमध्ये मी अध्यक्षपदासाठी <clears throat> निवडणूक लढवीत आहे. वंचित बहुजन आघाडीतर्फे मी ही निवडणूक लढवीत आहे. तेव्हा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचं मी मनपूर्वक आभार मानते की त्यांनी मला ही संधी उपलब्ध करून दिली. या बेसा पिपळा नगरपंचायतमध्ये भरपूर समस्या आहेत सर. जसं रस्ता जाम होतो, रोज संध्याकाळच्या वेळेस इथला रस्ता जाम होतो. तो रस्ता का जाम होतो याचं कारण आपल्याला शोधून काढायचं आहे. दुसरं म्हणजे बाजारपेठेची एक स्वतंत्र व्यवस्था नाही आहे. तो बाजारसुद्धा रस्त्यावरच भरवला जातो आहे आणि त्याच्यामुळे जर बाजारासाठी एक स्वतंत्र अशी जागा उपलब्ध करून दिली तर ते जास्त इथल्या जनतेसाठी सोयीस्कर होईल आणि मला वाटते त्यामुळे जो रस्ता जाम होण्याचा प्रश्न आहे तो कदाचित सुरळीत होऊन जाईल. त्यानंतर इथल्या तरुण वर्गासाठी मला ई लायब्ररीची व्यवस्था करायची आहे सर, जेणेकरून आजची तरुण पिढी ही स्पर्धात्मक परीक्षेच्या माध्यमातून चा त्यांचं भविष्य घडलं पाहिजे, त्यांना चांगला रोजगार उपलब्ध झाला पाहिजे. हा एक महत्त्वाचा मोटिव्ह ठेवून आम्ही ई लायब्ररीसुद्धा व्यवस्था इथं करणार आहोत. कारण सध्या तरी बेसा पिपळा नगरपंचायतमध्ये अजूनपर्यंत ई लायब्ररीची अशी कुठली सुविधा नाही आहे.
त्यानंतर इथे आरोग्य केंद्रसुद्धा, शासकीय आरोग्य आरोग्य केंद्रसुद्धा नाही आहेत. किंवा इथल्या जनतेला जर कुठलाही सिरियस प्रॉब्लेम आला तर तुम्हाला माहिती आहे की प्रायव्हेट ट्रीटमेंट ही फक्त एक स्पेसिफिक लेवलपर्यंत चालते, परंतु जर सिरियस आणि क्रिटिकल समजा पेशंटची सिच्युएशन झाली तर त्यांना मग शेवटी शासकीय रुग्णालयामध्येच जी एम सीमध्ये हलवलं जातं. तर इथे समजा आरोग्य केंद्र, शासकीय आरोग्य केंद्र जर झाली तर इथल्या सामान्य जनतेला त्याचा भरपूर फायदा होईल आणि कमीत कमी खर्चामध्ये त्यांना आपली ट्रीटमेंट किंवा उपचार घेता येतील. इथे खूप मोठे मोठे कॉम्प्लेक्स आहेत सर, खूप मोठे मोठे बिल्डिंग्स बनत आहेत, पण सांडपाण्याची व्यवस्था अजूनपर्यंत प्रॉपर पद्धतीने इथे झालेली नाही. तेव्हा आम्ही जेव्हा गल्ली गल्लीत फिरतो आणि प्रचार प्रचाराच्या माध्यमातून जेव्हा आम्ही घराघरापर्यंत जातो तेव्हा या समस्या सातत्याने आम्हाला सांगितल्या जातात आणि बाकीचे बाकीचे जे लोकं येतात ते तर आश्वासनं देऊन जातात की नाही आम्ही हे करू ते करू, आणि परंतु अशा प्रकारच्या आश्वासनाला मला वाटते सामान्य जनतेने बडू बळी पडू नये आणि एक योग्य उमेदवार या ठिकाणी निवडून आणावा. जसं याआधीचे जे प पदाधिकारी होते किंवा या आधीचे जे सदस्य निवडून आलेले होते त्यांना जर परत परत संधी इथे मिळत असेल आणि तुमचे कामच होत नसतील तर त्याला काहीही अर्थ उरणार नाही. म्हणून नवीन चेहरा आणि सुशिक्षित चेहरा तुम्ही निवडला पाहिजे असं या बाईटच्या माध्यमातून मी सामान्य जनतेला आव्हान करू इच्छिते. जर आपण सर्वांनी वंचित बहुजन आघाडीला ती संधी दिली तर नक्कीच आम्ही या सगळ्या समस्यांचं निराकरण करण्याचा प्रयत्न करू आणि बेसा नगरपंचायत अतिशय स्वच्छ स्वास्थ्यपूर्ण निर्माण करण्याचा आमचा प्रयत्न राहील. नक्कीच सर, बाहेर बाहेरून जर आपण मोठे ब्रॉड रस्ते बघितलो, मेन रस्ते बघितले तर ते बनलेले आहेत, सिमेंटचे झालेले आहेत आणि हे निवडणुकीच्या तोंडावर काही काही रोडांचं तर कन्स्ट्रक्शन सुरू आहे. जर आपण झुडिओ समोरचा भाग घेतला तर अजूनपर्यंत तिथले रस्ते बनलेले नाहीत आणि अतिशय खड्डेयुक्त रस्त्यांना तिथून समस्यांना लोकांना सामोरं जावं लागत आहे. पण जर तुम्ही गल्लीचा विचार केला सर तर एक छोटे छोट्या रस्त्यांमध्ये आपण जसं इंटेरियर एरियामध्ये जातो तर तिथे अजूनपर्यंत रस्ते बनलेले नाहीत आणि रस्त्यांच्या लेवल ही उंच खाल असल्यामुळे तिथे भरपूर प्रमाणात पावसाळ्यांमध्ये वगैरे पाणी साचतं आणि त्याच्यामुळे भर लोकांना खूप त्रास सहन करावा लागतो. कधी कधी त्यांच्या शाळा बुडव बुडवाव्या लागतात, कधी ऑफिसला सुट्टी मारावी लागते. त्या पाण्याच्या साचण्यामुळे त्या पाण्यातून ते घाणेरड्या पाण्यातून जाऊ शकत नाही जनता. तर तो एक आम्ही प्रॉब्लेम इथे नक्कीच सॉल्व करू आणि यासारख्या समस्या समोर येणार नाहीत याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. नक्कीच सर, संपूर्ण बेसा पिपळा नगरपंचायत जो जो क्षेत्र आहे तो नाल्याच्या किनाऱ्यावर वसला आहे हे म्हणायला हरकत नाही. आणि म्हणून जे मोठ्या मोठ्या स्कीमचा किंवा घरातले सांडपाण्याचा जो काही पाणी असतो, घाण घाणेरडा पाणी असतो, त्या नाल्यामध्ये सोडला जातो आणि बाकीच्या घराचे म्हणजे परिसरातल्या त्या एरियातल्या परिसरातले जितके पण घरं आहेत त्याची जी पा पिण्याच्या पाण्याची जी व्यवस्था त्यांनी केलेली आहे, बोरिंग असोत मग विहिरी असोत, नळ व्यवस्था असेल, तर त्याच्यात जो ग्राउंड लेवलचा जो पाणी आहे तो त्या नाल्याच्या पाण्यामुळे प्रदूषित होत चालला आहे आणि त्याच्यामुळे एक बिमारीला आमंत्रण घरोघरी मिळतो आहे. तर ती एक समस्या, जर नाल्याला भिंत झाली किंवा त्याचं प्रॉपर तरीकेने जर विल्हेवाट लावली तर तो एक प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करू शकतो आणि जनतेने जर आपल्याला ही संधी दिली तर आपण नक्कीच त्याच्यावर तातडीने उपाययोजना करू शकतो.
मला पक्षाने संधी दिली, त्या संधीचा मी पुरेपूर फायदा उचलीन आणि वार्डामधील माझ्या दोन नंबर वार्डामधील ज्या काही समस्या आहे, नाल्याची समस्या आहे, पावसाळ्यामध्ये नाल्याचं पाणी सगळ्या घरांमध्ये, वस्तींमध्ये, रोडमध्ये नेहमी सतत चालू असते, सतत पाऊस असला तर त्याची समस्या मी त्यांचं निराकरण करण्यासाठी मी सदैव प्रयत्न करीन. आणि ज्या काही समस्या वार्डातल्या आहे, जसं गडर लाईन झालं आणि मला वाटते गार गार्डनची समस्या आहे, त्या गार्डनमध्ये सुद्धा अनेक लोकांनी आपलं सेफ्टी टँकचं पाणी किंवा घाणेरडं पाणी त्या गार्डनमध्ये सोडलेलं आहे, रेवती गार्डनमध्ये, त्यांचा पण निराकरण करण्याची मी पुरेपूर प्रयत्न करीन.
ॲडव्होकेट सुजाता वालदेकर यांच्या मते, वर्षानुवर्षे जनतेला मूलभूत सुविधा मिळत नाहीत. बदल घडवण्यासाठी आणि योग्य नियोजनाद्वारे विकास साधण्यासाठी एकदा तरी संधी द्या, अशी विनंती त्यांनी बेसा–पिपळा येथील नागरिकांना केली आहे. निवडणूक जवळ येत असून परिसरातील सर्वच मतदारांचे लक्ष आता वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराकडे लागले आहे. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, ShankhanaadNews, नागपूर.